सर्वांना नमस्कार. नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली My English Book Grade 1 या पुस्तकातील युनिट 1 मधील 1.5 chit chat या पेजवरील ए Let us greet हे आता आपण शिकणार आहोत. बघा, Let us greet म्हणजे चला एकमेकांना शुभेच्छा देऊयात. मग बघूयात बरं या चित्रात काय दिसतंय. एक मुलगा आणि मुलगी म्हणजेच boy and a girl. Boy म्हणतो हाय, मुलगी त्याला रिप्लाय देते हॅलो. मुलगा म्हणतो गुड मॉर्निंग, मुलगी रिप्लाय देते म्हणजेच उत्तर देते व्हेरी गुड मॉर्निंग. अशा प्रकारे ते एकमेकांना ग्रीट करतायत म्हणजेच शुभेच्छा देत आहेत. मग अशा प्रकारे तो मुलगा आणि मुलगी सकाळी भेटलेले आहेत आणि म्हणून ते एकमेकांना गुड मॉर्निंग म्हणत आहेत. मग आता पुढे मुलांना आपण पाहूयात की सकाळी भेटल्यावर काय बोलूयात, नंतर दुपारी भेटल्यावर काय बोलायचं असते, संध्याकाळी तसेच रात्री भेटल्यावर आपण एकमेकांना अभिवादन कसे करायचे ते आपण पुढे पाहूया. त्यातील बी लिसन अँड यूज हे आता आपण बघणार आहोत. Teacher ask, "What do you do in the morning?" Is I take bath in the morning. म्हणजेच विद्यार्थी उत्तर देतो, मी सकाळी आंघोळ करतो. तर पहा, पहिलं आपल्याला इथे चित्र दिसते ते सकाळचं चित्र आहे, बरोबर ना मुलांना? बघा, डोंगर आहेत, डोंगराच्या आडून छानसा सूर्य असा उगवलेला आहे. म्हणजे हे चित्र बघितल्या बघितल्या आपल्याला लगेच समजते की हे सकाळचं चित्र आहे. म्हणून मग सकाळी आपण काय शुभेच्छा द्यायचे एकमेकांना? Good morning. मग सकाळी आपण काय काय करतो सांगा बरं? बरोबर, इथे बघा काय दिलेलं आहे. टेक बाथ म्हणजे आंघोळ करतो, टेक ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्ता करतो, बरोबर ना? आता इथे नीट बघा बरं मुलांनो आणि सांगा हे कुठलं चित्र आहे? दुसरं जे चित्र दाखवले आहे ते कोणत्या वेळेचं आहे? दिवसातली कोणती वेळ या चित्रात दाखवलेली आहे? बरोबर, दुपार. सूर्य असा डोक्यावर आलेला आहे ना? हा, मग दुपारी आपण एकमेकांना कुठल्या शुभेच्छा द्यायच्या? Good afternoon. Good afternoon म्हणजे शुभ दुपार. मग दुपारी आपण काय काय करतो सांगा बरं? बरोबर, दुपारी आपण टेक लंच म्हणजे काय करतो? लंच म्हणजे दुपारचं जेवण घेतो. त्यानंतर जेवल्यावर काय करतो दुपारी? टेक रेस्ट म्हणजे थोडासा आराम करतो की नाही? मग आता तिसरं चित्र पाहूयात बरं. हा, तिसरं चित्र काय दिसते? तर सूर्य मावळत आहे, बरोबर ना? आणि त्यामुळे असा तांबूस असा रंग पश्चिमेकडे असा दिसत आहे आणि तेच चित्र दाखवलेलं आहे. मग ही संध्याकाळ झाली, बरोबर? संध्याकाळ म्हणजेच इव्हनिंग. मग संध्याकाळी काय म्हणायचं आपण? Good evening.
मग इव्हनिंग झाल्यावर म्हणजे संध्याकाळ झाल्यावर आपण काय करतो? हां, शाळेतून घरी येतो, बरोबर? मग काय करतो बरं? फ्रेश होतो, खेळायला जातो, म्हणजेच प्ले, we play, बरोबर? नंतर कम्प्लीट होमवर्क म्हणजेच शाळेतून जो अभ्यास आपल्याला टीचरने दिलेला असतो तो घरचा अभ्यास, होमवर्क म्हणजे घरचा अभ्यास तो कंप्लीट करतो. आणि आता शेवटचं चित्र बघूयात बरं. हां, बरोबर, अगदी बरोबर, नाईट, बरोबर ना? म्हणजे रात्र. आकाशात चंद्र दिसत आहे. रात्रीचं जेवण घेतो म्हणजे डिनर. बघा, आधी आपण पाहिलं लंच म्हणजे दुपारचं जेवण आणि डिनर म्हणजे रात्रीचं जेवण. मग टेक डिनर, बरोबर? आणि त्यानंतर मग झोपायला जायच्या आधी आपण काय करतो? तर आपले मम्मी पप्पा किंवा आजी आजोबा आपल्याला स्टोरीज सांगतात. मग तुम्ही काय म्हणणार? रात्री आम्ही काय करतो? Listen to the stories. Listen म्हणजे ऐकणे, स्टोरीज ऐकतो आणि एकमेकांना गुड नाईट असं म्हणतो की नाही? झोपण्याच्या आधी आपण एकमेकांना गुड नाईट म्हणतो, म्हणजे शुभरात्री म्हणतो आणि झोपून जातो. अशा प्रकारे आज आपण नक्की दिवसाच्या कोणत्या वेळेला कोणत्या शुभेच्छा आपण एकमेकांना द्यायच्या किंवा संवादाची सुरुवात कशी करायची, कोणत्या वेळेला काय बोलायचं ते आपण आत्ताच पाहिलंय आणि कोणत्या वेळेस आपण कोणती कामे करतो तेही आत्ता आपण बघितलंय. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.